पण नाही करत ते. आम्ही तर मान्य करतो. आम्ही तिकीट काढलं की नाही त्या दिवशी? त्या दिवशी आम्ही तिकीट काढलं की नाही आणि बोरिवलीला गेलं, अर्ध्या रस्त्यात कुठे उतरायचं? आता तुम्ही पण आम्हाला घेऊन जायचं, घेऊन जा. मी नाही तर मी पण तुमच्यावर येते भूमला. चला पाठवणार याच्यावर. आम्ही पण तर बोलतो चुकून, तुम्ही पण काय मुद्दाम थोडी गाडी आणली, चुकूनच झालंय ना, ऍक्सिडेंटली झालंय ना, थोडी असं झालंय.
बंद पडली ना.
काय माहिती, देवाला माहिती बंद पडली का तिला काय झालंय, काय रोग आलाय तो.
एकच खातं आहे घेऊ परिवहन, तुम्ही ऍडजस्ट केलं पाहिजे. माणसं रिझर्वेशन करतात.
इथून इथपर्यंत गाडी जाऊ शकत नाही काय सांगा तुम्ही? एवढं सामान आहे, कसं नेणार?
हा
बोलतात वाये वाये जा.
केलं पाहिजे.
हा, ही एकच गाडी आहे ना.
महिला आहे, एक वयस्कर महिला आहे त्यांच्यासोबत करायचं.
तो बिचारा माणूस ओरडून ओरडून गेला चार महिन्याचं बाळ घेऊन. तुमच्या गाड्या सहलीला गेल्यात. मग रिझर्वेशन साईट तुम्ही का बंद करत नाही? आम्ही रिझर्वेशन करणार नाही, आमची आई घालणार नाहीत. आम्ही कशाला ह्याच्याने जाऊ? लय कुठे काय सोन्याचं लागलंय त्याला.
गाड्या सुद्धा परिवहन खातं चांगलं वापरत नाही.
चला आपण आपल्या घरात फोर व्हीलर टू व्हीलर नेताना गाडी चेक करतो, टायर चेक करतो.
हा गाडीची अवस्था बघा या.
हा, गरम झाले का, हे झालं काय, स्टेअरिंग
काय गाडी
करणार गाड्या सहलीला गेलं तर येतात कसल्या बी
हातात पकडली तर माणसाला समजतंय.
आपण डिस्बस केल्या पाहिजे ह्या गाड्या सरकारने.
गाड्या, काय करणार आपण?
एवढा पैसा आहे परिवहन खात्याकडे का नव्या गाड्या का लालपरी काढल्या तसल्या टोटल काढून टाकायच्या.
हे काय आम्हाला
सारख्या हायवेला गाड्या बंद पडते त्या परिवहन खात्याच्या.
मी काय बोलते, लोकल गाडी आहे तर मान्य आहे, तुम्ही कशात पण जा, पण मला बोरिवलीला डेपोत उतरायचंय, कसं उतरणार मी सामान घेऊन?
तिन्ही तिन्ही गाड्या फेल झाल्या हो वाटात करमायत करून आणलं का? तिन्ही बी गाड्या फेल झाल्या वाटात. आता करमायत दुरुस्त करून आणलं ते.
आणि आता तिकीट आपण या बसमधलं काढलं, आपण इथनं उतरून दुसरी बस ऍडजस्ट करून घेत नाही ती. हो मग
नाही घेत कंडक्टर येऊन चढल्या चढल्याच बोलली
हे लक्ष दे.
आमच्यावर.
या तुमच्या पिशव्या घ्या, बसा तुमच्या सीटावर.
चल बघ, झालं काम.